ओम काळेश्वरी. आता पितृपक्ष चालू झाले. पितृपक्षामध्ये आपल्या घरातील जी मृत व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा फोटो आपण एरवी पेपरमध्ये गुंडाळून किंवा आपण असाच कपाटामध्ये ठेवून देतो, तर तो फोटो आता पितृपक्षामध्ये बाहेर काढायचा आहे. घरामध्ये एका टेबलवरती तो फोटो पुसून त्याची पंधरा दिवस पूजा करायची आहे, कारण पित्रामध्ये पित्र जे मृत व्यक्ती झालेले असतात त्यांची पूजा केली जाते. तसंच आपल्याला जी आपल्या घरातील व्यक्ती गेलेली आहे त्या व्यक्तीचं आपल्याला तीथ माहिती असेल त्या तिथीला त्या दिवशी आपण नैवेद्य करायचा आहे. आणि स नैवेद्य केल्यावरती एक नैवेद्य आपण गंगेला सोडायचा आहे, एक नैवेद्य आपण कावळ्याला घालायचा आहे, एक नैवेद्य आपण गायला चारायचा आहे आणि एक निवद सगळ्यात अगोदर फोटोसमोर ठेवायचा आहे. तसंच आपल्या एक पाहुणा त्या दिवशी दुपारी बारा साडेबाराच्या सुमारास जीव घालायचा आहे. जर आपले पाहुणे रावळे जवळ नसतील तर कुणी आपल्या संबंधी व्यक्ती, मित्रमंडळीतील एक व्यक्ती आपण जीव घालायचा आहे. तर असं तुम्ही पित्रामध्ये आपल्या जे पूर्वज वारलेत त्या पूर्वजांची पित्रामध्ये तुम्ही जेवण घाला, म्हणजे आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल आणि त्यांचा आशीर्वाद असणं आपल्यावरती खूप गरजेचं असतं. तसंच बरेच जण असं म्हणतात की माझ्या आईवडिलांनी किंवा माझ्या आजी आजोबांनी आमच्यासाठी काही कमवलं नाही किंवा आम्हाला हिस्सा दिला नाही, हे दिलं नाही. तर असं बऱ्याच जणांच्या काही असं म्हणणं असतं की त्यांनी आम्हाला काही दिलं नाही म्हणून आम्ही त्यांची पितृजीव घालत नाही. तर असं करायचं नाही आहे, आपण पितृजीव घालायच्यात, कारण त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला पाहिजे. तसंच की बरेच जण म्हणतात माझा मोठा चुलता हे करतोय किंवा माझे मोठे आजोबा हे करतात, मग आम्ही नाही केलं तर चालन का? तर तसं नाही, आपण पूर्वजांचं काहीतरी खातोय किंवा काहीतरी त्यांचं ऋण आहोत, त्यामुळं जरी आपल्या घरातील मोठी व्यक्ती किंवा मोठे चुलते हे करत असतील तरी आपण पण आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि एक गण जीव घालायचा आहे. तर तुम्ही हे करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. ओम काळेश्वरी.